नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. लोकसभेचं महापर्व म्हणजे मतदान काल आपटले आहे आणि यानंतर आता निकालाची प्रतीक्षा सुरू झाली आहे. प्रत्येक पक्ष हा आपलाच पक्ष जिंकणार, आपलीच पार्टी जिंकणार अशी हमी भरताना दिसत आहे. तसेच काही एजन्सी तसेच काही TV चॅनलकडून एक्झिट पोल काढण्यात आलेले आहेत आणि या पोलमध्ये सत्ताधारी पक्ष NDA हा आघाडीवर असल्याचे दिसून येत आहे. परंतु पक्ष आणि कार्यकर्ते हे मानायला तयार नाहीत. इंडिया अलायन्सचे घटक असलेले पक्ष पोल्स मानायला तयार नाहीत. आपणच जिंकणार अशी त्यांनी खात्री बाळगली आहे. यामुळे खानदेशातील चारही मतदारसंघामध्ये आपलाच उमेदवार जिंकणार अशी हमी भरताना आपल्याला विविध पक्षांचे कार्यकर्ते दिसून येत आहेत. कोण जिंकणार आणि कोण हरणार हे तर येणाऱ्या 4 तारखेला आपल्याला प्रत्यक्षरित्या कळणारच. एक्झिट पोल हा म्हणजे काय निर्णय नसतो. निर्णय हा 4 तारखेलाच पक्का येईल आणि त्यावेळेसच कळेल की कोणता पक्ष हा जिंकणार आणि कोण हरणार. खानदेशातील या चारही जागा नंदुरबार, धुळे, रावेर, जळगाव अखेर कोणत्या पक्षाच्या गटात जात.